नांदेड जिल्ह्यात राष्ट्रवादी एक नंबरचा पक्ष असेल तर राज्यातील नगरपालिकेच्या सत्तास्थापनेत राष्ट्रवादी किंग मेकर असेल. दादा लवकरच राज्याचे मुख्यमंत्री होतील, असे विधान राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांनी केले. नांदेडच्या धर्माबाद येथे राष्ट्रवादी पक्षाच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ आयोजित सभेत अमोल मिटकरी यांनी हे विधान केलं आहे. दादा हे मुख्यमंत्री होतील, त्याचं कारण दादांना राज्यातील लाडक्या बहिणीचा आशीर्वाद, लाडक्या भावांचा आशीर्वाद, शेतकऱ्यांचा आशीर्वाद आहे, असे अमोल मिटकरी म्हणाले. Bureau report, GK news, Dharmabad, Nanded.
मला हा विश्वास आहे, ज्या निवडणुका आता झाल्या आणि आम्ही निवडणुकीचा अनुभव घेतला आणि आम्ही पण थोडी माहिती पत्रकारांकडून घेत असतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या जिल्ह्यात एक नंबरवर तर राहीलच, सोबतच येणाऱ्या नगर परिषदेचे जे निकाल लागतील त्यात सुद्धा महाराष्ट्रामध्ये सत्ता स्थापन करणारा किंग मेकर पक्ष हा राष्ट्रवादी ठरेल. आणि तुमच्या सर्वांच्या जबाबदारीनं पत्रकारांच्या समोर सांगतो, लाईन ऑफ the day, अजितदादा या महाराष्ट्राचे लवकरच मुख्यमंत्री होतील. Line of the day. आणि त्याचं कारण लाडक्या बहिणींचा आशीर्वाद, शेतकरी म्हणून असलेल्या लाडक्या भावांचा आशीर्वाद, पूर परिस्थितीमध्ये बाधित शेतकऱ्यांना केलेली मदत असेल. आणि आणखी सांगतो, शिवशाहू फुले आंबेडकर ही विचारधारा आमचा श्वास आहे. जरी महायुतीच्या सत्तेत आम्ही सहभागी असलो असं दिसत आपल्याला दिसतं, अनेक ठिकाणी तर आमच्या विरोधातच आमच्याच सोबत असतील लोक. पण तुम्हाला मी सांगतो, इथे तेच आहे चित्र. आता प्रताप पाटील साहेब बोलले म्हणजे अधिक त्यात खोलात जाणार नाही, पण एक तुम्हाला सांगतो, शिव शाहू फुले आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, यशवंतराव चव्हाण साहेब, APJ Abdul Kalam आणि डॉक्टर मौलाना अबुल कलाम आझाद यांचा विचार, साने गुरुजी, विनोबा भावे, महात्मा गांधींचा विचार हा आमचा पक्षाचा विचार आहे. ती विचारधारा होती, आहे आणि शेवटपर्यंत राहणार, यात काही दुमत नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कायम कष्टकरी, शेतकरी, आदिवासी, मागासवर्गीय, महिला, वंचित, दुर्बल घटकासह सर्वसामान्यांच्या सोबत राहील, याची ग्वाही अजितदादांच्या वतीने आम्ही सर्व त्या पक्षाचे कार्यकर्ते देतो.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.